दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून पालख्या आणि दिंडी सोहळा निघाला आहे. अनुपम्य असा हा आध्यात्मिक मेळा हा महाराष्ट्राचं वैभवच. सावळ्या विठुरायाच्या दर्शनाची आस आणि ध्यास मनी बाळगून लाखो वारकरी ऊन वारा पावसाची तमा न बाळगता वारीत सहभागी होतात. दक्षिणेची काशी आणि आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पंढरपुरामध्ये आषाढीला लाखो वैष्णव भक्त जमतात. यंदा सुमारे 15 लाख भाविक येतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या या आध्यात्मिक सोहळ्यामध्ये अगदी घरबसल्या सहभागी होण्याची संधी मेट्रोकास्ट नेटवर्क कंपनीनं उपलब्ध करून दिली आहे. पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ झालेल्या संतांच्या पालख्यांचं समग्र समालोचन करण्यात येणार आहे. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल या एक्सक्लुझिव्ह प्रक्षेपणासाठी the news प्लसचे डायरेक्टर उमाकांत चौंडे, डायरेक्टर तात्यासाहेब पवार यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. वृत्तसंपादक जयपाल खेडकर, प्रशांत संगवे, तर विशेष प्रतिनिधी रवी पवार, एडिटर वसीम शेख आणि कॅमेरामन विजय कालेकर यांचं बहुमोल सहकार्य लाभेल. मुख्य तंत्रज्ञ सूरज निकम हे मोठ्या कौशल्यातून क्षणचित्रांसह मुलाखतीमध्ये टेक्निकल कलर भरतील. नव्या पिढीला वारीची परंपरा समजावी, आबालवृद्धांना घरबसल्या हा सोहळा पाहता यावा, सुसंस्कृत पिढी निर्माण व्हावी, हा या तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. या वारीचा गेल्या 25 पेक्षा अधिक वर्षांचा गाढा अभ्यास आणि अनुभव असलेले the news प्लसचे डायरेक्टर उमाकांत चौंडे हे दिंडी प्रमुख, पालखी प्रमुख आणि प्रमुख वारकऱ्यांच्या मुलाखती घेतील. त्याचप्रमाणे संपूर्ण कार्यक्रमाचं कल्पकतेनं सूत्रसंचालनही करतील.
तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, पण यांचा नेमका अर्थ काय महाराज? तीर्थ विठ्ठल आणि क्षेत्र विठ्ठल.
आत्ता आपण एका पवित्र तीर्थामध्येच आहोत.
हो.
या तीर्थ या शब्दामध्ये तीर्थ शब्दाला प्रारंभ हा पाण्यापासून होतो.
अच्छा.
जे पाणी संतांच्या किंवा देवाच्या स्पर्शाजवळ आहे त्याला तीर्थ म्हटलं जातं.
अच्छा.
देवाचा स्पर्श झालाय किंवा संतांचा स्पर्श झालाय त्या पाण्याला तीर्थ असं संबोधलं जातं.
क्या बात है.
आणि ज्या भूमीला संतांचा किंवा देवाचा स्पर्श आहे त्या भूमीला क्षेत्र विठ्ठल असं म्हटलं जातं. क्षेत्र आणि तीर्थ याच्यामध्ये भूमी म्हणजे जमीन आणि पाणी असे दोन अर्थ आहेत.
हो.
मग त्यामध्ये तीर्थाचा जर विचार करायचा झाला तर या तीर्थ पदामध्ये कुठलंही तीर्थ असलं तरी ते विठ्ठल असं संबोधलं.
अच्छा.
कुठलंही क्षेत्र असलं तर ते विठ्ठल. याचा व्यापक अर्थ आहे. व्यापक अर्थामध्ये आपण तीर्थ म्हटलं की पाणी आणि क्षेत्र म्हटलं की भूमी.
Bhakti channel, the news plus channel आणि कोल्हापूरचे बी भक्ती चॅनल या तीन चॅनलवरून तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल या कार्यक्रमाचं प्रक्षेपण होईल.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.